राष्ट्रवादी महिला आघाडी सांगली शहर जिल्हा नवीन पदी निवड जाहीर. सांगली जिल्हा अध्यक्षा संगीता हारगे यांनी महिला संघटना बळकट करण्यास कंबर कसली. राष्ट्रवादी महिला आघाडी सांगली शहर जिल्हा यांच्या वतीनं नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आल्या. माजी पालकमंत्री जयंतराव पाटील यांच्या समर्थक सांगली शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला संघटन वाढवण्याच्या दृष्टीने कंबर कसली आहे. सांगली शहर जिल्हा क्षेत्रात राष्ट्रवादी सर्वांच्या घरामध्ये पोहोचण्याच्या दृष्टीने संगीता जाधव यांनी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड आणि स्नेहा सुतार यांची शहर जिल्हा चिटणीसपदी निवड केली. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे म्हणाले की पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब, प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, माननीय खासदार सुप्रियाताई सुळे, महिला प्रदेशाध्यक्ष माननीय रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर जिल्ह्यांमध्ये संघटनात्मक बांधणी करून पक्ष बळकटी करण्याची आणि मजबूती करण्याची जबाबदारी नवीन पदाधिकाऱ्यांच्या सोबत सर्वच पदाधिकाऱ्यांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवून सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचा संघटनेकडून प्रयत्न केला जाईल. यावेळी शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळी, प्रदेश सरचिटणीस ज्योती आटादे, शहर जिल्हा उपाध्यक्ष संगीता जाधव, शहर जिल्हा चिटणीस स्नेहा सुतार, रेखा कांबळे, संगीता सुनीता जगधने, प्रियांका तुपलोंडे, वैशाली धुमाळ, नम्रता साळुंके, सुरेखा सातपुते, संगीता जाधव, छाया पांढरे यांच्यासह महिला आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी संगीताताई जाधव, त्याचबरोबर सरचिटणीसपदी स्नेहाताई सुतार यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, त्यांची विचारसरणी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम ते नक्कीच करतील आणि त्यांच्या या निवडीबद्दल व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.